नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जालना अवकाली त्रेसष्ट क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव अवकाली आहे वीस क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर चार हजार सातशे दहा रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर अवकाली आहे आठ क्विंटल, किमान दर एक हजार दोनशे रुपये, कमाल दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती श्रीरामपूर अवकाली आहे तेवीस क्विंटल, किमान दर दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये. पुढील बाजार समिती सातारा अवकाली दोन क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे पन्नास रुपये.